अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव तालुक्यातील चौसाळा ते निमखेड बाजार या गावांना जोडणाऱ्या मुख्य रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाल्याने शाळकरी विद्यार्थी व शेतकऱ्यांना याचा नाहक त्रास गेल्या पन्नास वर्षांपासून सहन करावा लागतोय. दरवर्षी पावसाळ्यात विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी व शेतकऱ्यांना शेतीच्या मशागती करण्यासाठी बेलगंगा नदीपात्रातून जीवघेणा प्रवास करावा लागतो. विशेष म्हणजे या रस्त्यावर तब्बल पाच गावे चौसाळा, निमखेड बाजार, हिरापूर, चिंचोणा, सावरपाणी, खिराला हे जुळत आहे. या गंभीर समस्या संदर्भात ग्रामस्थांनी वारंवार प्रशासनाकडे व स्थानिक लोकप्रतिनिधींना तक्रारी सुद्धा दिल्या आहेत. मात्र ग्रामस्थांच्या तक्रारीकडे अद्यापही कुठल्याही प्रशासकीय अधिकारी व लोकप्रतिनिधींनी लक्ष दिले नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. त्यामुळे चौसाळा येथील रहिवासी नंदकिशोर खडसे व त्यांच्यासोबत समस्त पाचही गावातील नागरिक हे काल सोमवारपासून थेट नदीपात्राच्या काठावरच आमरण उपोषणाला बसले आहे. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांची शाळा सुद्धा आता या नदीपात्राच्या काठावर सुरू करण्यात आली आहे. कारण विद्यार्थ्यांना नदीपात्रातून जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे उपोषण ठिकाणी विद्यार्थ्यांची शाळा सुरू करण्यात आली आहे. एकीकडे देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष झाली असून मात्र दुसरीकडे आजही एका रस्त्यामुळे शाळकरी विद्यार्थ्यांना नदीकाठी आपली शाळा भरावी लागली आहे. एक लाजिरवाणी बाब आहे. या गंभीर समस्येसंदर्भात काँग्रेसचे गुणवंत देवपारे यांना माहिती मिळताच त्यांनी आज मंगळवारी तात्काळ चौसाळा या ठिकाणी उपोषणस्थळी जाऊन भेट घेतली व संबंधित उपोषणकर्त्यांना व ग्रामस्थांना विश्वासात घेऊन या रस्त्यासंदर्भात तातडीने मी पाठपुरावा करणार असे आश्वासित केले. जर प्रशासनाने तात्काळ या गावकऱ्यांच्या समस्यांसंदर्भात तोडगा न काढल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असे सुद्धा इशारा गुणवंत देवपारे यांनी दिलाय. त्यामुळे शासन प्रशासन या गंभीर समस्येकडे लक्ष देणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव तालुक्यातील चौसाळा ते निमखेड बाजार या अ, गावातला जो जोडणारा रस्ता, या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. अ, गेल्या कित्येक वर्षांपासून या रस्त्याची अवस्था बिकट झाल्यामुळे शाळकरी विद्यार्थी, शेतकऱ्यांना मोठी अडचण निर्माण झाली आहे. त्यामुळे संबंधित रस्ता व्हावा यासाठी अ, काही अ, गावातील नागरिक या ठिकाणी उपोषणाला बसले आहे. आपण त्याच्यावर जाणून घ्या. अ, काय सांगाल भाऊ, तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसला, काय मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या मागण्या आहेत, याच्या या या रोडवर पाच पूल येतात, पाच पूल आणि रोड एवढं झालं, आमची काही त्याच्या पुढे मागणी नाही आहे.
काय रस्त्यामुळे काय कोणकोणते प्रॉब्लेम होतात?
प्रॉब्लेम म्हटलं म्हणजे शाळेचे मुलं शाळेचे मुलं नदीतून जातात, ते सर्व कपडे ओले करून जातात, दिवसभर त्याला कपडे ओले ठेवा लागतात, ते शाळेतच राहतात. त्या कारणानं आम्ही उपोषणाला बसलो.
कुठपर्यंत तुमचं उपोषण चालणार?
हे आमरण, हो, आमरण उपोषण.
तर अ, अ, उपोषणकर्त्यांनी सांगितलं की या ठिकाणी जे आहे उपोषण आहे, आमरण उपोषण चालणार आहे. या ठिकाणी उपोषणस्थळी अ, काँग्रेसचे गुणवंत भाऊ देवपारे हे सुद्धा आले आहेत, त्यांनी भेट दिली आहे. आपण त्यांना विचारूया, काय सांगाल भाऊ, या ठिकाणी आपण उपोषणस्थळी भेट दिली आहे, या लोकांच्या ज्या समस्या आहे, या संदर्भात तुमचं काय म्हणणं?
खरोखरच आपण भारत या देशाला फार सक्षम आणि समृद्ध समजतो, पण आजही महाराष्ट्रातल्या अमरावती जिल्ह्यातल्या चौसाळा तो निमखेड बाजार हा जो रोड आहे, हा रोड जर अशा कंडिशनचा असेल, खरोखर त्या शेतकऱ्यांची आणि इथल्या शेतमजुराची, विद्यार्थ्याची फार मोठी दयनीय व्यवस्था आहे झालेली आहे. शासनाने यावर फार लक्ष देणं गरजेचं आहे, कारण हा रोड होणं फार म्हणजे जीवाभावाचा प्रश्न झालेला आहे. म्हणजे आज आम्ही स्वतः आलो, त्या गाडी त्या रस्त्याने जर टाकली तर गाडी सुद्धा त्या ड्रायव्हरला चालवता येत नाही, तर त्या नाल्यामधून विद्यार्थी जात कसा असेल? म्हणजे उद्या भविष्यात जर या ठिकाणी पाणी पाऊस जर चांगला असला आणि विद्यार्थी जात असले तर फार मोठी जीवितहानी या ठिकाणी होऊ शकतं. म्हणून या ठिकाणी शासन आणि प्रशासनाने तात्काळ या लोक उपोषणकर्त्यांना न्याय द्यायला पाहिजे. मी सुद्धा माझे वरिष्ठ आहेत, या ठिकाणचे विद्यमान खासदार साहेब आहेत, त्यांना सुद्धा विनंती करतो की आपण जाऊन या ठिकाणी भेट द्यावी आणि हा मार्ग कसा आपल्याला समोपचारानं काढता येईल आणि महाराष्ट्र शासनाकडून तात्काळमध्ये फंड कसा या ठिकाणी टाकता येईल, कारण या ठिकाणचे ते आमदार सुद्धा होते आणि बळवंत भाऊ खासदार साहेब ह्या विषयाला न्याय देतील ही मी अपेक्षा करतो आणि आम्ही सुद्धा या विषयावर आम्ही चर्चा करतो. आणि खरोखरच तुमची जी मागणी आहे स्वाभाविक आहे, कारण फार मोठा ज्वलंत मुद्दा आहे. म्हणजे शहरातले काही ठिकाणचे रोड नाही झाले तर चालतात, वस्त्यामधले रोड नाही झाले तरी चालतात, पण हा विद्यार्थ्यांच्या जीवनाचा प्रश्न जीवनाचा प्रश्न आहे, शेतकऱ्याच्या जीवनाचा प्रश्न आहे, त्याकरता शासनाने न्याय द्यावा ही माझी त्यांना विनंती असेल.
अ, खरोखर आपण पाहत असाल की या रस्त्याची अतिशय बै- दयनीय अवस्था झाली आहे आणि विद्यमान जे खासदार आहेत बळवंतराव वानखडे यांनी या गंभीर बाबीकडे लक्ष द्यावे अशी मागणी या उपोषणकर्त्यांनी केलेली आहे. त्यामुळे आता या समस्यांकडे खासदार आणि अ, राज्य शासन लक्ष देणार का हे सुद्धा पाहणे योग्य ठरणार आहे. मी किरण ओले, Janvikas News, दर्यापूर.
या संदर्भात तुम्हाला काय वाटते कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.